ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री वेंकटेश महाविद्यालयाच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराची सांगता. टाकवडे येथे श्री वेंकटेश महाविद्यालय इचलकरंजीचे विशेष श्रमसंस्कार शिबिर झाले. या शिबिराचा समारोप नुकताच पार पडला. या समारोप समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री नाबा शिक्षण संस्थेचे चेअरमन किसनजी बोहरा हे होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर V. A. Mane हे होते.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित म्हणून प्रकाश निर्मळ आणि जांभळी टाकवडे पाणीपुरवठा केंद्राचे श्री शेख हे उपस्थित होते. प्रास्ताविक सहाय्यक कार्यक्रमाधिकारी डॉक्टर DS Kamble यांनी केलं, तर आभार कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक AI बांदार यांनी मानले. या विशेष श्रमसंस्कार शिबिरामध्ये शाळेचा परिसर, गावतळे परिसर, स्मशानभूमी परिसर, गावातील रस्ते व चौक या ठिकाणी स्वच्छ करण्यात आले. त्याचबरोबर विविध विषयांवर व्याख्यान तसेच आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन, मतदार जनजागृती, वृक्षारोपण, स्वच्छता या विषयावर प्रभात फेरी काढून समाजाचे प्रबोधन करण्यात आले. शिबिर यशस्वी होण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केले. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.